आगावपणा करायचं नाही बरं का, अजिबात आगावपणा करायचा नाही. मी मार देणार आहे तुला. आ मार मार देणार आहे तुला मी. आता मी खोलीत कोंडणार आहे बरं का, दोघांना सुद्धा खोलीत कोंडणार आहे, खोलीत कोंडणार आहे वरच्या. त्याला समजतंय तसं आगाव आहे बघ जरा.
फोन करा, फोन करा.
फोनच करते उमेशला.
बांबडला फोन करा.
करू का उमेशला फोन?
नको, मी आबाला सांगत होते माव फोन
मीच आबाला सांगल ह्याला नेऊ नका बाहेर म्हणून. लयच आगाव झालाय. आगाव कुठला? ए आगाव, तू पण आगाव झाला ना? हा मार देईन एक, असं मार देणार आहे. थांबा अशी तुम्हाला दोघाला खोलीत कोंडायला लावते. आ लय लय नखरे करायला लागला काय आता? असं खोलीत कोंडून का नाही तिथं भांबडच आणते जरा. खोलीत कोंडते आणि तिथं भांबडच आणते थोडं, म्हणजे जरा तुम्हाला बघल ती भांबड. कोंडू का खोलीत? होय श्री, कोंडू का तुला खोलीमध्ये? आ बाबाला बाबाला सांगते मा थांब, बाबाला सांगते.